मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आजच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी बातमी. कर्मचाऱ्यांकरिता सर्वोच्च न्यायालयाचा मोठा महत्त्वपूर्ण निर्णय. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या प्रकरणात काय निकाल दिला आहे, चला तर जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओच्या मार्फत ब्रेकिंग न्यूजचे सर्व ब्रेकिंग न्यूजचे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या संदर्भात सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. चला तर करूया आजच्या महत्त्वपूर्ण सर्वोच्च न्यायालयाच्या निकालासंदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांसाठी सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. भविष्यात सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शक म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण आणि दूरवरचा निर्णय दिला आहे. कोर्टाने आपल्या निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की कोणत्याही कर्मचाऱ्यास कोणत्याही वयात सेवा नियुक्त होईल याचा निर्णय घेण्याचा मूलभूत अधिकार नाही. हा अधिकार पूर्णपणे राज्य सरकारकडे आणि समानतेच्या तत्वाचे पालन करून ते योग्य प्रकारे वापरू शकते. याच पार्श्वभूमीमुळे कारण आणि प्रकरणातील वाद उद्भवला. हे प्रकरण एका लोकोमोटर अपंग इलेक्ट्रिशियनचे होते, ज्याला वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी सेवानिवृत्त करण्यास भाग पाडले. दरम्यान दृष्टीहीन कर्मचाऱ्यांना साठ वर्ष नोकरीत राहण्याची परवानगी होती, ज्यामुळे एक प्रकारची असमानता निर्माण झाली होती. राज्य सरकारने या पूर्वीच दृष्टीबाधित कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या युगात कार्यालयीन निवेदन दिले होते, परंतु नंतर हा आदेश मागे घेण्यात आला आणि सेवानिवृत्तीचे वय कमी झाले. अपीलकर्ता अठरा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी निवृत्त झाला आणि कार्यालयीन निवेदन मागे घेईपर्यंत राज्य सरकारचा निकाल विका निकाल विस्तार दिला, म्हणजे राज्य सरकारचा विस्तार निकाल देण्यात आला, म्हणजेच सविस्तर निकाल देण्यात आला आणि न्यायाधीशाचे तपशीलवार विश्लेषण आणि निर्णय. माननीय न्यायमूर्ती मनोज मिश्रा आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठाने या प्रकरणात सविस्तर सुनावणी दिली आहे. संतुलित आणि न्याय्य निर्णय. कोर्टाने कबूल केले की अपीलकर्त्यास समान दर्जा असलेल्या इतर कर्मचाऱ्याकडून समान लाभ मिळवण्याचा अधिकार आहे, परंतु हा कायदा केवळ ऑफिस मेमोरंडम म्हणून मागे घेण्याच्या अनुसूचित तारखेपर्यंत उपलब्ध होईल. कोर्टाने हे देखील स्पष्ट केले की ऑफिसचे निवेदन केवळ दोन हजार एकोणीस पर्यंत होते. अपील करता त्या कालावधीत कालावधीचा फायदा होईल. या निर्णयावरून असे दिसून येते की कोर्टाने समानतेच्या तत्वाला महत्त्व दिले, परंतु सरकारी धोरणाची वैधता आणि सीमा देखील मान्य केली आणि करण्यात आली. राज्य धोरण सक्तीची पुष्टीकरणही सुद्धा झाले. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाने राज्य सरकारच्या धोरणाशी संबंधित अधिकाऱ्याची स्पष्टपणे पुष्टी केली. कोर्टाने असे म्हटले आहे की जेव्हा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती दिली जाईल तेव्हा ती पूर्णपणे राज्य धोरण आहे आणि कर्मचारी स्वतः निर्णय घेऊ शकत नाही. जर राज्य सरकारला हवे असेल तर ते कर्मचाऱ्यांना वेळेपूर्वी सेवानिवृत्त करू शकते आणि आवश्यक असल्यास जबरदस्तीने सेवानिवृत्त होऊ शकते. राज्याची प्रशासकीय रचना आणि कार्यक्षमता रोखण्यासाठी हा अधिकार आवश्यक आहे. कोर्टाने हे देखील स्पष्ट केले आहे की इतर बाबतीत कर्मचाऱ्यांसाठी साठ वर्षे सेवेत राहण्याचा कोणताही सक्तीचे हक्क दिले जाऊ शकत नाही. व्यापक प्रभाव आणि भविष्यातील दिशा ठरवण्यासाठी हा निर्णय किंवा विशिष्ट प्रकरणातील नव्हे तर भविष्यातील समान बाबीकरता देखील एक महत्त्वाचे उदाहरण ठरते हे स्पष्ट झाले. यावरून सरकारी सेवेत कर्मचाऱ्यांचे हक्क आणि कर्तव्य राज्याच्या धोरणावरून निश्चित केले जाईल. या धोरणामुळे शासकीय प्रशासनात शिस्त व धोरण बनवण्याचे स्वातंत्र्य बळकट होईल. हे देखील सुनिश्चित करते की समानतेचे तत्वाचे अनुसरण करताना सर्व कर्मचाऱ्यांशी न्याय्य वागणूक दिली पाहिजे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहिती तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.